जय शिवराय मंडळी. चला तर बघा, हे शेतातलं म्हणजे कसं आहे आमचं दररोजच कामं चालू आहे. तरी आता इतकं वरून चढून आले मी उतरून खाली. तर ती वरच्या आंब्याचं रान आहे आपलं शेत ते. तर इथं <coughs> ज्वारी ही कमी कमी दिसायली तुम्हाला ज्वारी. तर इथं हरभरा पेरला होता, तर हरभरा तर वापलाच नाही. ह्याला एकदा पेरला वापला नाही, डबल पेरला ती पण वापला नाही. मग बे खराब होतं का काय खराब होतं काय माहीत. डहाळेसुद्धा आम्हाला खायला नाहीत ह्या वर्षी. तर डाळ तर लांबच राहिली पण डहाळेसुद्धा खायला नाहीत. ही एक एक मोड आला एवढंसाच का. ही भाजीसुद्धा अयो ह्याच्यावरती आंबा असतील म्हणजे आंबट आंबट लागते ती, पण हिरवी खायला एवढी छान लागते ना, एकदम मस्त लागते. मला तर खूप आवडते हिरवी भाकरी बरं लई खाणं छान चांगलं लागते. आणि हाटून पण वाळून भाजी करतात ना, तसे आम्हाला सुद्धा खुडून नाही आता पाहुण्या रावळ्याकडून कुणाकडून तरी आणावं लागेल. मला डहाळे खूप आवडतात खायला आणि लई उरकतात. आणि आलीच नाही पण कशी काय माहीत, दोनदा पेरलं तरी आली नाही का. म्हणून ही बारकी ज्वारी दिसायली आणि इकडं पाठीमागं मोठी दिसायली. तर बघा, आणि डुकरं इथं आमच्या चौकून तारण ती लावलेली तिकडून. तुम्हाला आवडते का भाजी? मला थोडं खाऊ वाटते. आम्ही भाजी खुडायला जायचंच नाही, शेंड शेंड खुडीत असतात ना. ह्या वर्षी भाजीच नाही आम्हाला तर. आणि इकडं गहू थोडं उरलं होतं बी, वर राहणं म्हणजे शिल्लकच राहिलं नाही, म्हणून एवढी दोन तीन तास फिरली होती एवढीच. का दिसली का बघा हे आमची हे कांद्याचं रान आहे. हे कांद्याचं रान रिकामती करून या ज्वारी पेरलेली आपण, तर छान आली ज्वारी पण. चला तर आता थोडा येडा करू असंच तुम्हाला बोलत बोलत पण. इथं मोहरीची पण भाजी आली. मोहरीची भाजी खाल्ली ना तुम्ही कधी? एकदम भारी लागते मोहरीची भाजी. तर बघा हे इतकी वापली, आता संध्याकाळी नेणारच आहे भाजी करायला. चला तर हे काही एवढं तास पूर्ण तास पेरलं होतं सगळं हे, म्हणून बारकाली हे. चला आपण असाच येडा करीत करीत आहोत. आधीच तर बिबटे आले तर आमच्या इकडे, बिबटे बिबटे आले तर भीती वाटते, पळायचंच काम आहे. हे बघा काय ते वाजायला लागले, भीती वाटते ना, नको वाटते. घरची काय होते तर लांब लांब जात जाऊ नका म्हणून. तर बघा, कारण हे चुकाटीचं पण मला लय भीती वाटते सापाची. तर जाऊया आपण हळूहळू बघून बघून. कारण इकडं आपलं चकूचं झाड आहे, एखादा चकू आला असला खायला तर बघूया.
बघा हे आमचे दगड इतके मोठे मोठे दगडं काढलेले इथं, कारण सगळं रानच दगडाचं डोंगर भाग आहे, त्यामुळं दगडं काढून काढून रान नीट केलेलं आहे शेत. आम्हाला काय म्हणजे एका भाऊनं विचारलं होतं वाटतं आम्हाला शेत किती आहे म्हणून, तर आम्हाला फक्त तीन साडेतीन चार एकर आहे बघा. आणि बाकीचं मग त्यांना पलीकडे गेलेले आमच्या चुलत सासऱ्यांना आणि त्यांना, तर आम्हाला फक्त चार एकर आहे. आम्ही एवढ्यातच कष्ट करतो आणि पोटापुरतं खातो, असं आहे आमचं काम. तर बघा चला जाऊया हळूहळू, बिबट्या बिबट्या आला तर खाऊन टाकील मला. हळूहळू जाऊ. बघा कोथिंबीर आहे, चकूचं झाड, पलीकडे आंब्याचं झाड. चकूला चकू नाही वाटते आला एक पण, एक सुद्धा नाही चकू. वाटलं होतं मला चकू असं, पण एक बी नाही. ह्याला पण नाही एक पण. ह्याला आताशी फुलं लागायलेत बघा, हे हे बघा फुलं लागायलेत आताशी. हे एक एक सुद्धा नाही आहे मोठा, छोटेसे लागायले तर दिसला का? आमच्या खाली तिकडं आहे ना एक गावकरी शेत आहे, तिकडं बागच लावली होती. पण एक जण म्हणले चांगल्या शेताचं तुम्ही वाटोळं करायला एवढी मोठी बाग लावून काढली, झाडं मोठे मोठे होते आणि त्याला भाव पण नसते म्हणून टाकली काढून मोडून तोडून टाकली. तर हे बघा हे पण आपलं आंब्याचं झाड, साधंच आपल्या गावरान आंब्याचं आहे. तर भरपूर तोरा आलाय सगळे या वर्षी, आंबेच आंबे तर खायला किती बी आंबे खायचे. मी तर जेवणच करणार नाही, नुसते आंबेच खाणार आहे बाबा. तर ह्याला पण बघा, ह्या झाडाला पण सगळं तौरच तौर आलाय, दिवस चमकायला तोंडावर. चला तर बघा फक्त त्या झाडाला कसे काय आले नाहीत काय की, ह्याच काहीच झालं आले नाहीत तौर, काहीच आलं नाही त्याला. हे बघा आपला इथला आळू होता, इथं आळूच काढून टाकला सगळं, कारण आळूनं काय व्हायलं ते आळू कमी यायला लागला, त्याला खुरपायला गवतच यायला लागलं जास्त. तर हे आपलं मोसंबीचं झाड आहे, त्याला पण मोसंबी आल्या होत्या, पण गेल्या वेळेस लेकरांनी काय केलं हिरव्याच तोडून काढल्या हिरव्याच. कसं आहे माहिती आहे का, शेतात म्हणलं आपलं एक एक झाड एक एक झाड खायपुरतं लावायचंच असतं. चला तर बघा पुदिना बघायचा का पाणीपुरी खायला पुदिना. तर हे बघा पुदिना, म्हणजे ह्या पुदिन्याचं बघा आता म्हणजे एवढा वापर करते तुम्हालाच माहीत असेल हे किती औषध महत्त्वाचे, किती औषधं होते त्याच्यापासून. भाजीत टाकतात, तोंडाला वापरतात लावायला, ते पिंपल्स काय फुटकुळ्या पिटकुळ्या काय येतात की त्याला, आणि भाजीत आणि काय काय पुदिन्यापासून लय वापर होत असते. बघा असा पुदिना आहे, छान वास येतोय लय. तरी बघा आपली ज्वारी आता मागं तळ्यातलं पाणी पण सगळं आटून गेलं, पूर्ण पाणी आटले, जनावरला सुद्धा प्यायपुरतं पाणी राहिलं नाही. तरी बघा असली आमची ज्वारी आली, बघा कशी आली. पाणी द्यायला चालूच आहे, गहू भिजवायचा झाला की ह्यात सोडायचं, इकडचं झालं की त्यात सोडायचं. चला.
चला आता दिवस मावळा आणि सरपंची जवळ जायचं घेऊन घरी, नाहीतर आता येडा करायचा झाला. आले भेट भेट कशी तरी नाही दिसला बिबट्या बिबट्या. पण हे बघा बघा कशी आली ज्वारी, हे काय छान आहे का ना बघा. ह्याच्यासाठी याला किती कष्ट करावं लागतं ह्या भाकरीसाठी. हे भाकरे त्यांना आम्ही सगळ्या जगांचं पोट भरितो, पण आम्हाला कुणी मदत करीत नाही शेतकऱ्यांना. त्यांना काय वाटतं, ए जाऊ द्या पडू द्या शेतकरी काय म्हणजे, पण आम्ही आहेत म्हणून तर जग आहे ना, म्हणून तर खातंय सुखानं भाकर, आम्ही कष्ट करतो म्हणून तर. खरं आहे का ना? तर बघा असू द्या, ते तरी भाग्य कुणाचं आहे, सगळ्या जगाचं पोट भरणारा फक्त एक आम्ही शेतकरीच आहेत, एवढं ध्यानात ठेवा. लय उड्या मारू नका आमच्या जीवावर खुर्चीवर बसून. इथं कष्ट करावं लागते, राब राब राबावं लागते रातना दिवस, तेव्हा मिळते भाकर खायला. आणि तुम्हाला ध्यानात ठेवा. चला तर या गोष्टीवर लाईक करा आणि सबस्क्राईब नक्की करा आणि शेअर करा. बाय.